नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
देशाचा व राज्याचा विकास करायचा असेल तर शिक्षणाला प्राधान्य दिले पाहिजे. आजही अनेक मराठी शाळा बंद पडल्या, खाजगी शाळा फोफावल्या, त्यात गरीब मुलांना शिक्षण घेणे कठीण झाले. आता नुकतेच राज्याचे शिक्षण शालेय मंत्री दादा भुसे यांनी आज मंत्रालयाच्या शासकीय दालनात पदभार स्वीकारला. नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांच्या लहान चिमुकल्यांसमोर आणि त्यांच्या उपस्थितीत मंत्रालयात त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा पदभार हाती घेतला आहे. हे मात्र विशेष. राज्यांच्या शाळांमध्ये शिक्षण कसं मजबूत आणि चांगलं होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि गरीबातल्या गरीब कुटुंबातला चांगला विद्यार्थी आमच्या शिक्षणाच्या माध्यमातून घडविणार असल्याचे मत भुसे यांनी व्यक्त केले. शिक्षणात सरकारी शिक्षण कसे देता येईल यावर मंत्री महोदय लक्ष देतील. मराठी शाळा पुन्हा सुरू करून त्यात इंग्रजी माध्यम शाळासुद्धा सरकारी असतील अशी आशा आता राज्याच्या पालकांनी व्यक्त केली. Rupesh Sable, W H news bureau report, Mumbai.
व आनंददायी शिक्षणाच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण कसं देता येईल त्या दृष्टिकोनातून विभाग आमचा मार्गक्रमण करेल.
दादा, बऱ्याच काही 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 वर्षांपासून असं एक बघायला मिळतंय की शिक्षण मंत्री बदलला, शालेय शिक्षण मंत्री बदलले की बऱ्याच धोरणांमध्ये बदल होतो. शिक्षण ही एक कॉन्स्टंट प्रोसेस आहे, ती नाही सुरू राहिली तर ते गडबड होते. तुम्ही आधीच्या तुमच्या पूर्वसुरींनी जे काही सेट केलंय ते कॉन्स्टंट घेऊन जाणार का? कारण आता एक
मी सांगितले की जे चांगले कामकाज आहेत ते पुढे कंटिन्युएशन मध्ये होतील. जिथे विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या, नागरिकांच्या सूचना असतील त्या सूचनांचं आम्ही स्वागत करू आणि एनलार्ज जे अपेक्षित असेल त्याप्रमाणे मार्गक्रमण करू. आता स्काउट गाईडचे कापड दोन महिन्यांच्या पासनं तालुका पातळीवर गेलेले आहेत. सव्वीस जानेवारी आता तोंडावर आहे, परंतु काही टेक्निकल कारणास्तव ते कामकाज ड्रेस शिवण्याचं थांबलेलं होतं. मी परवा माहिती घेतल्याच्या नंतर ताबडतोबीने सूचना केलेली आहे की ते तालुका पातळीवर तुम्ही त्याचं शिवण कामाचं ई निविदा करा आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना सव्वीस जानेवारीच्या आत स्काउट गाईडचे ड्रेस त्या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजेत आणि सव्वीस जानेवारी त्या गणवेशामध्येच विद्यार्थी साजरे करतील.
अ, सर, तोच प्रश्न आहे की म्हणजे तो
कुठला? मला स्काउट गाईडच्या ड्रेस कोड बद्दल सांगितलं. ऑलरेडी ते कापड तालुका पातळीवर पोचलेलं आहे, परंतु स्टिचिंग करता ते थांबलेलं.
नाही सर, त्याच्यात असं आहे की शासन निर्णय जो धोरणात घेतला होता तो निर्णय शालेय शिक्षण विभागानं आता काही त्या
मी माहिती घेतो.
अधिवेशन काळामध्ये दिवाळी अधिवेशन.
दुसरं आणखीन एक
अधिवेशन संपल्यानंतर विभाग घोषित झाले ना.
बरोबर आहे.
आणखीन एक गाजलेला मुद्दा की एक एप्रिल पासून शैक्षणिक वर्ष सुरू करायचं, तर एक एप्रिल शाळा सुरू करण्याच्या निर्णयाचं काय होईल?
करतो की एकदा आजचा हा कार्यक्रम संपला, विभागाकडनं माहिती घेतली की आम्ही राज्यमंत्री महोदय, मी स्वतः, आमचे विभाग तुम्हाला त्यातल्या त्यात जे विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे, उद्याला तो भारताचा नागरिक घडवत असताना त्याला त्या गोष्टीमध्ये आवड आहे आणि ज्या गोष्टीमध्ये त्याला पुढे मार्गक्रमण करायचं आहे.
हिंदी में जानना
नवीन पुस्तक जसं ते वसं देणार आहे.
कागद टाकली होती तर का टाकली होती आणि कागद आता काढायचं कोण बोललं तर ते का काढायला बोलतोय, सगळ्या गोष्टी समजून घेऊ ना आपण, आणि जे विद्यार्थ्यांच्या हिताचं असेल त्याच्यावर आपण जाऊया.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.